हो। मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कोणाचे हस्तक कर होत नाही पण लाचारीने कोणापुढे पुढे आता

कारण श्री होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरुद्या असलेल्या शिक्षणाची आहे ती सुद्धा नागरिक भविष्याची खुली करा कवाडे,

अस्तित्व तितक्या जित्यानी जोडत जाणार आहे सगळं सहा तुझं अस्तित्व कारण तुला समज असताना निश्चित करायचं आहे जगत तुझ अस्तित्व <laughs> <laughs> Expression. <laughs>